तीन महिने राहिले आहेत विधानसभा निवडणुकीला. तुम्ही म्हणताय की लोकांमध्ये पुन्हा एकदा विश्वास निर्माण करायचा आहे. या इतक्या कमी कालावधीमध्ये हे धनुष्य तुम्ही कसं पेलवणार आहात?
आम्ही आम्हाला निवडणुकीची गेले पस्तीस वर्ष सवय आहे, त्याच्यामुळं आम्हाला सगळे आम्ही एकोप्याने पुढं गेलो आणि मागं ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त केल्या आणि मागं ह्या इलेक्शनला जो घटक आमच्यापासून बाजूला गेला त्याला पुन्हा आमच्याजवळ आणण्यात आम्ही यशस्वी झालो. हो का, संविधानाचा मुद्दा हा केंद्राशी संबंधित होता, तो राज्याशी संबंधित नाही. त्याच्यामध्ये मी त्यांना सांगत होतो, अरे हे संविधान कोणी बदलू शकत नाही, बदलू शकत नाही. परंतु काय व्हायचं, त्यावेळेसच्या सत्ताधारी पक्षाचा एखादा कुठलातरी खासदार देशात कुठे स्टेटमेंट करायचा आणि ते ते नेमकं सोशल मीडियाच्या निमित्तानं ते स्टेटमेंट आपल्या महाराष्ट्रात पण यायचं, इतर ठिकाणी पण जायचं. मग ते म्हणायचे काय तेच लोक त्यांच्यातला एक तर खासदार असं असं म्हणला. बरं, एखादी व्यक्ती उद्याच्याला आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, एखादा आमदारांनी एखादं स्टेटमेंट एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी केलं म्हणजे ते पक्षाचं स्टेटमेंट असतं, अशातला काही भाग नाही ना. आम्ही तर सगळे सांगत होतो की असं होणार नाही, कदापि होऊ शकत नाही, पण लोकांनी त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवला.
दादा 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 बारामतीत येऊन बारामतीत येऊन चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं ते वक्तव्य जे आहे ते महागात पडले असं वाटतंय का?
मराठी.
मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, आज नाही, माझ्या मागे बोललो की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो आणि ते पण असं हे करून तर लोकांना नाही आवडत.
दादा, एक सवाल मैं आपसे लूंगा हिंदी में. आ, एक नैरेटिव फैलाई जा रही है कि जिस प्रकार से महाराष्ट्र में तोड़फोड़ की राजनीति हुई, पार्टियां टूटी और इस वजह से जो है ना तो आपको ज्यादा साथ मिला ना तो एकनाथ शिंदे जी को साथ मिला, तो आप इसे अपनी गलती मानते हैं और क्या इस गलती को आप सुधारने के लिए वापस से पवार साहब के पास जाएंगे?
नहीं नहीं, एक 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 मिनट. एकनाथ राव शिंदे जी को ठीक तरह से सीटें मिली है, उनकी मेरे ख्याल से सात सीटें आई है, फिफ्टी परसेंट आई है. दूसरा, ये महाराष्ट्र में पहली दफ़ा नहीं हुआ है, आपको शायद मालूम नहीं होगा, अठहत्तर में आप छोटे होंगे, लेकिन अठहत्तर में देखिए भी ऐसा हुआ था, तब भी ये सब सभी महाराष्ट्र को मालूम है. लेकिन क्या होता है, जब कभी अपयश आता है तो लोग बोलते हैं कि इसी कारण ये अपयश आया है.